महागाव तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून चोरीचं प्रमाण प्रचंड वाढलं असल्याने महागाव तालुक्यातील व्यापाऱ्यासह येथील नागरिक भयभीत वातावरणात जगत आहेत. याला न्याय मागण्यासाठी आज आम्ही तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं. त्यामध्ये आम्ही सर्वांच्या वतीने एकच मागणी केली की चोरांना तुम्ही तत्काळ पकडा आणि त्याला सजा देण्यासाठी आपण कारवाई करा. हे गेल्या दिवसापासून आपण पाहत आहोत, चोर चोरटे लोक काय यांच्या हाती लागत नाहीत. काल दोन दिवसा अगोदर महागाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष अमोल भाऊ चिकणे यांची पूर्वी मोबाईल गॅलरी ही चोरट्यांनी रात्री फोडली आणि अंदाजे साधारण सहा सहा लाख रुपयाचा दस्ता मोबाईल चोरट्यांनी नेले. आता हे किती दिवस व्यापाऱ्यांनी सहन करायचं, म्हणून आज आम्ही असं ठरवलं की शुक्रवारपर्यंत व्यापाऱ्यांना चोरट्यासमोर हात चोरट्यांना व्यापाऱ्यासमोर हजर करा किंवा त्यांना शिक्षा द्या आणि यांच्या गेलेला मालमत्ता हे वापस करा, अन्यथा शनिवारी तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने महागाव बंदची हाक आम्ही सर्वांनी दिलेली आहे. या ठिकाणी आम्ही असं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं. यानंतर अमोलजी चिकणे हे आपले दोन शब्दात मनोगत व्यक्त करतील.
महागाव तालुक्यात आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये मागील काही महिन्यापासून चोरीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ग्रामीण भागात सुद्धा चोऱ्यांचे प्रमाण वाढले. शहरी भागातील व्यापाऱ्यांच्या मालमत्तेला या ठिकाणी सुरक्षा राहिली नाही आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एस पी साहेब तथा कलेक्टर साहेबांनी विशेष महागावर लक्ष देऊन सराईत गुन्हेगारांना, चोरट्यांना त्यांच्या मुसक्या कशा आवळता येईल आणि येथील व्यापारी व ग्रामस्थ आपले व्यापार व दैनंदिन जीवन कसे सुखरूप जगतील याकरिता त्यांनी ताबडतोब उपाययोजना कराव्या अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.